हे कळ्याचं उमलणं फुलांचं रुसणं, हे कळ्यांचं उमलणं फुलांचं रुसणं, काट्यांचं मात्र स्तब्धच राहणं. हे कळ्यांचं उमलणं फुलांचं रुसणं, काट्यांचं मात्र स्तब्धच राहणं. त्यांचंही काही गणित असतं, जगणं कुठं हो सोपं असतं. त्यांचंही काही गणित असतं, जगणं कुठं हो सोपं असतं. आणि जगलेलं मांडणं त्याहून अवघड असतं. आणि जगलेलं मांडणं त्याहून अवघड असतं. पूर्ण रचना ठेवतो. दुखण्यावर माझ्या बहुधा हेच औषध असावे. दुखण्यावर बहुधा माझ्या हेच औषध आहे. तू दिसावी तुला नजरअंदाज करायचे आहे. तू दिसावी तुला नजरअंदाज करायचे आहे. आता तुम्हाला वाटेल ह्याचं काहीतरी वेगळंच आहे, पण असंच आहे. दुखण्यावर माझ्या बहुधा हेच औषध आहे. दुखण्यावर बहुधा माझ्या हेच औषध आहे. तू दिसावी तुला नजरअंदाज करायचे आहे. तू दिसावी तुला नजरअंदाज करायचे आहे. तुझ्या केसात निजलेले चांदणे, तुझ्या केसात निजलेले चांदणे, डोळ्यातली पहाट. तुझ्या केसात निजलेले चांदणे, डोळ्यातली पहाट. एवढ्यात नाही सखे पण तुलाही विसरायचे आहे. एवढ्यात नाही सखे पण तुलाही विसरायचे आहे. हवे ते पीक घ्या, जमीन फार सुपीक आहे. हवे ते पीक घ्या, जमीन फार सुपीक आहे. या देहाचे मला वावर करायचे आहे. या देहाचे मला वावर करायचे आहे. कोणतेच त्रास तुम्हाला यार हो देत नाही. कोणतेच त्रास तुम्हाला यार हो देत नाही. मीच खोदतो कबर माझी, मला पुरायचे आहे. मीच खोदतो कबर माझी, मला पुरायचे आहे. सांगा कोणती लिपी दादा, सांगा कोणती लिपी कोणती भाषा आहे. सांगा कोणती लिपी कोणती भाषा आहे. जखमांचे माझ्या मला भाषांतर करायचे आहे. जखमांचे माझ्या मला भाषांतर करायचे आहे. शेवटचा शेर घेतोय. नका विचारू शेवटची इच्छा काय आहे. नका विचारू शेवटची इच्छा काय आहे. कुशीत आईच्या मला मनसोक्त रडायचे आहे. कुशीत आईच्या मला मनसोक्त रडायचे आहे. धन्यवाद.